वाशिममध्ये दोन दिवसीय शेतमाल विक्री महोत्सवाचं आयोजन केलं. या महोत्सवामुळे शेतकऱ्यांना थेट ग्राहकांपर्यंत पोहोचता आल्यानं शेतकऱ्यांना सुधारित बाजारपेठ आणि अधिक नफा मिळवून देणारा हा महोत्सव ठरला आहे.
दोन दिवसीय या खरे शेतमाल खरेदीदार विक्रेता संमेलन आणि शेतमाल विक्री महोत्सवामध्ये खूपच चांगला प्रतिसाद या ठिकाणी ग्राहकांचा मिळालेला आहे. दीडशेपेक्षा जास्त स्टॉल्स या ठिकाणी होती. या दीडशेपेक्षा जास्त स्टॉल्सवरती मला सांगायला आनंद वाटतो की पन्नास लाखापेक्षा जास्त विक्री दोन दिवसामध्ये या ठिकाणी झालेली आहे आणि खूपच चांगला प्रतिसाद ग्राहकांकडून मिळालेला आहे आणि ग्राहक आणि शेतकरी यांच्यातले परस्पर संबंध निर्माण झालेले आहेत. त्याचवेळेस खरेदीदार विक्रेता संमेलनाच्या माध्यमातून चिया या पिकाचे करार झालेले आहेत. तूर डाळ, त्याचबरोबर चना डाळ, चना आणि गहू या पिकाचेही करार मोठ्या प्रमाणावरती या झालेले आहे आणि हळद या पिकालाही मोठ्या प्रमाणावरती खरेदीदारांनी पसंत केली पसंती दिलेली आहे.
जालना जिल्ह्यामध्ये शेकडो हेक्टरवर शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड केली आहे. कांद्याच्या परागीकरणासाठी मधमाशांची आवश्यकता असते. मात्र यंदा मधमाशांच्या संख्येत घट झाल्यामुळे कांदा पिकात परागीकरण होत नाहीये. त्यामुळे बियाणं तयार होण्यामध्ये अडचणी निर्माण होत आहेत आणि याचा उत्पादनावर परिणाम होत असल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागू शकतो.
तुम्ही समजून घ्या, जेवढं प्रमाण मधमाशाचं घटत राहील तेवढं तुमच्या उत्पादनामध्ये घट येत राहील. कारण पॉलिनेशन हा मेजर रोल आहे तो मधमाशामुळं आपल्याला सगळ्यालाच माहित आहे की पॉलिनेशन झाल्याशिवाय फुलं येऊ शकत नाहीत, फुलं आल्याशिवाय फळं येऊ शकत नाहीत आणि त्याच्यापासून आपल्याला धान्य धनधान्य उपलब्ध होऊ शकत नाही. म्हणजे हे डायरेक्ट परिणाम आहे तुमच्या उत्पादनामध्ये घट येण्याचा. आणि जोपर्यंत उत्पादन तुम्हाला आहे, जोपर्यंत तुम्हाला अन्नाचा पुरवठा आहे, तेवढंच तुमचं अस्तित्व आहे. जसं मी सांगितलं की आईन्स्टाईन सारखा जर शास्त्रज्ञ सांगतो की जर मधमाशा या जगातून नष्ट झाल्या तर त्यानंतरचं मानवजातीचं सगळं अस्तित्व केवळ चार दिवसाचं उरलेलं असेल.
आणि आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. मराठवाड्यामध्ये हरभऱ्याच्या दरात घसरण होतीये. संभाजीनगरच्या सोयगावमध्ये हरभऱ्याला पाच हजार शंभर रुपयांपर्यंत भाव दिला जातोय. केंद्र सरकारनं दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वर्षासाठी हरभऱ्याला प्रति क्विंटल पाच हजार सहाशे पन्नास हमी भाव जाहीर केला. मात्र हमी भावापेक्षा कमी दर मिळत असल्यामुळे शेतकरी नाराज झाले. भंडाऱ्यात गेल्या तीन महिन्यांपासून भाजीपाल्याचे दर वाढले नाहीयेत. टोमॅटोसह वांगी, चवळी, फुलकोबी, पत्ताकोबी यांचे दर वाढत नाहीयेत. पालांदूर बाजारात टोमॅटो पाच रुपये किलोनं विकला जातोय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे.
नागपूरच्या बाजारात कर्नाटकी लिंबांची आवक वाढली आहे. दररोज शंभर क्विंटल आवक होते, त्यामुळे लिंबाला सध्या पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. गेल्या आठवड्यात हेच दर आठ हजार ते नऊ हजार रुपयांपर्यंत पोहोचले होते. माढ्यामध्ये सबस्टेशन अखेर सुरू झालं. आरण तुळशी जाधव जाधववाडी बैरागवाडी या गावातील शेकडो शेतकऱ्यांना वीज पुरवठा होत नसल्याच्या तक्रारी होत्या. आमदार अभिजित पाटलांनी लक्ष घालून पाच केव्ही सबस्टेशन क्षमतेमध्ये दुप्पट वाढ केली, त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार आहे.